नमस्कार. बिबट्याच्या हल्ल्यात पुन्हा 10 वर्षीय बालिका ठार. चौथीत शिकणाऱ्या दीपमाला तडवीच्या बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू. तळोदा तालुक्यातील सरदारनगर शिवारातील घटना. तळोदा तालुक्यातील गणेश बुधावल येथे काल 45 वर्षीय ललिताबाई पाडवी या महिलेवर हल्ला करत ठार केल्याची घटना ताजी असतानाच आज पुन्हा एका 10 वर्षीय बालिकेस बिबट्याने ठार केल्याने वन विभागावर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. या घटनेमुळे संपूर्ण तळोदा तालुका हादरला आहे. इयत्ता चौथीत शिक्षण घेत असलेली दीपमाला नरसिंग तडवी, राहणार सरदारनगर, ही आपल्या मैत्रिणीसोबत रेवानगर येथील तिचे आजोबा शिवा दुर्व्या पाडवी यांच्या मकीच्या शेतात मक्की घेण्यासाठी सकाळी 10 वाजता गेले असता सकाळी शेतात दबाव धरून बसलेल्या बिबट्याने दीपमालावर झडप घालत मकईच्या शेतातून 50 मीटर अंतरापर्यंत फरफडत नेले. हल्ल्यात बालिकेच्या मानेवर तसेच कानाजवळ गंभीर जखम झाल्याने तिच्या जागीच दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सोबत गेलेल्या मैत्रिणीने सरदारनगर येथे तिचे वडील नरसिंग तडवी या घटनेची माहिती देताच बापाने एकच आक्रोश करत घटनास्थळी पोहोचले. नरसिंग तडवी रात्री त्याच शेतात पाणी भरत होते. सकाळी घरी येऊन झोपल्यावर दीपमाला आपल्या मैत्रिणीसोबत मक्की घेण्यासाठी शेतात गेली आणि नरभक्षक बिबट्याने तिची शिकार केली. एका निरागस बालिकेला बिबट्याने शिकार ठार केल्याने दुसऱ्या दिवशी लागोपाठ नरभक्षक बिबट्याने दोन जीव घेतल्याने तळोदा तालुका सुन्न झाला आहे. मात्र वन विभागाने बिबट जेरबंद न करता आता बिबट मुक्त तळोदा तालुका करण्यासाठी ठोस उपाययोजना करायला हवी. नरभक्षक बिबट्याची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. कधी कोणाचा बिबट बळी घेईल या भीतीने शेत शिवारात शेतकरी जाण्यास बिबट्याच्या प्रचंड दहशतीने घाबरले आहे. तळोदा तालुक्यातून बिबट हद्दपार करण्यासाठी खास मोहीम राबवली जावी. आता वन विभागाने फक्त पंचनामा करून कागद न रंगवता शेत शिवारातील बिबटमुक्त वातावरण निर्माण करण्यासाठी बिबट्याची दहशत संपवायला हवी. शेत शिवारातील नागरिकांची सुरक्षेची जबाबदारी घेऊन विशेष ऑपरेशन राबवायला पाहिजे. नागरिकांच्या मनात बिबट्याची दहशत आणि वन विभागाच्या कामगिरीवर संतापजनक प्रतिक्रिया या घटनेतून उमटत आहेत. Satpuda साठी नितीन सावळे, शहादा.